नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या सुनामीपुढे महाविकास आघाडीला पराभवाचा मोठा झटका बसलाय. महायुतीला दोनशे तीस तर महाविकास आघाडीला फक्त शेहेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी रात्री काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. गुरुवारी रात्री पार पडलेल्या बैठकीत राज्यातील मुख्यमंत्री पदासह इतर महत्त्वाच्या पदांबाबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंनी गृह आणि नगर विकासासह इतर महत्त्वाच्या खात्यांवर दावा केलाय. मात्र शिवसेनेला उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम आणि महसूल खातं दिलं जाणार आहे, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थ खातं दिलं जाणार आहे. सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेणार असून संविधान समोर ठेवून हा शपथविधी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदाचा पेच सुटला असला तर इतर महत्त्वाच्या खात्यांवरून महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं दिसत आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.